अरे पण तुला नेमकं आवडतं तरी कोण?
राज ठाकरे. एका आवाजात अख्खा महाराष्ट्र हलवून टाकायची ताकद आहे.
तुम्हाला राज ठाकरेंचं कौतुक नको सांगू. प्रताप आहे मी, प्रताप.
अरे, शाळेत असताना किती हुशार होतास तू.
मास्तर, अहो साधी शिपायाची नोकरी जरी पाहिजे तरी आमदाराचं नाव सांगायला लागतं. तर इथं न्यूटन आईन्स्टाईनचं नाव नाही चालत. माझी दोनच स्वप्न आहेत. पहिलं, मला आमदार व्हायचंय आणि दुसरं
स्वप्नातल्या चांदव्याच लागीर झालं जीवाला.
पिंकीशी लग्न करायचंय.
तू जर का साहेबांना गावात आणलं ना, शपथ तुझ्याशी लग्न करेन.
नाही चोवीस तासाच्या आत राज ठाकरेंना गावात आणलं तर तोंड नाही दाखवणार. राज ठाकरे का? मला फक्त एकदाच भेटायचंय त्यांना.
परत दहा फुटाच्या आसपास जरी दिसलास ना.
प्रताप शेटला मुंबईला आणून मार खायला लावला. आता मी नसतो ऐकत ठाकरे साहेब.
चुकून जर काही बरं वाईट झालं ना तर संपूर्ण महाराष्ट्र पेटेल.
काय चला व्हायचंय ते होऊन जाऊ देत.
जमलेल्या माझ्या तमाम.